मग तुम्हाला कोणी बी काही जरी म्हटलं समजा, हा, तरी त्याच्या भानगडीत, त्याच्या तापाला बळी पडायचं नाही. बरोबर आहे. प्रेग्नन्सी मधला डायबिटीस असाही 50% प्रेग्नन्सी डायबिटीस बरा होतोय, लक्षात घ्या. तर हे रिव्हर्स होणार, कायमचे बरे होणारे किंवा रिव्हर्स होणारे हे डायबिटीस आहे. तर टाईप 2 डायबिटीस खूप स्वादुपिंडात इन्सुलिन अजिबात नाहीये. टाईप 2 डायबिटीस जरी असला समजा की तो हळूहळू हळूहळू, जसं तुम्ही सोनं चांदी जरी खाल्लं तर तुमचे काहीतरी शरीर अवयव, त्याला म्हणतो आम्ही ज्येष्ठ नागरिकांना की थकतं. पहिल्यासारखं तुम्हाला आता 16 वर्षाचं 20 वर्षाचं असताना जी ताकद होती, तरतरी होती, आता आहे का? नाही, लिमिटेशन आहे. तर मग तसं स्वादुपिंड थकतो, मग अशा पेशंट ज्याच्या शरीरामध्ये इन्सुलिन तयार होत नाही, मग त्या पेशंटला सुद्धा इन्सुलिन लागतं. बरोबर आहे. पण नवीन नवीन झालेला डायबिटीस, वजन जास्त असताना झालेला डायबिटीस, कमी प्रमाणात असलेला डायबिटीस, औषध घेऊन झालेला डायबिटीस हा 100% रिव्हर्स. कशाने? नंबर 1 नॉलेज, शास्त्रोक्त माहिती. नंबर 2 आहार, जेवण. आपण ज्येष्ठ नागरिक आहोत, आपल्याला जेवणाची एवढी गरज नाही आता. पहिले कॅलरीची एवढी रिक्वायरमेंट आहे, तुम्ही जेवणामध्ये कंट्रोल ठेवणं फार गरजेचं आहे. तर जेवणामध्ये साखर, गूळ, मध ह्या गोष्टी बिलकुल बंद करायच्या. काही काही लोक लय लय हुशार आहेत, मला तुम्हाला जास्त खेळवता येणार नाही. तर म्हणतात आमच्या शेजारी सांगितलं म्हणजे गुळ चालतो म्हणजे गुळ, आणि शुगर फ्री गुळ, नवीन कन्सेप्ट, शुगर फ्री गुळ कसा असतो? गुळ, साखर, मध ह्या तीन गोष्टी अजिबात नाही पाहिजे. कोणी जरी रामदेव बाबा जरी सांगितलं तरी नका ऐकू, कारण ते जरी आजारी पडले तरी ॲलोपॅथीच्या दवाखान्यात जातात, तुम्हाला काय माहित नाही सगळ्या गोष्टी. तर लक्षात घ्या की साखर, गुळ, मध बिलकुल नाही खायचा. भात, बटाटे कमी खायचे, बिलकुल खायचे असं नाही खायचे. याच्यामध्ये साखर जास्त असते, ज्या गोष्टीमध्ये साखर जास्त आहे असे पदार्थ कमी खायचे, ठीक आहे. नंतर ज्याच्यामध्ये साखर कमी आहे, प्रोटीन जास्त आहे, असे हिरव्या पालेभाज्या कुठले बी, आणि त्याचे ग्रीन सलाड, गाजर, काकडी, टोमॅटो, नंतर भाजी कुठली बी असो, भाजी जास्त खायची. मी लहानपणी असताना गरिबी होती, तर आम्ही कशी आमची आई एवढी भाजी करायची आणि ते सगळे आम्ही चार भावंड ते खायचो. मग एवढीशी भाजी घ्यायची, त्याच्यात दोन भाकरी खायचो. आता तसं नाहीये, सुबकता आली आहे, भाज्या भरपूर आहेत. तर इथं जरी शेती नसली तर भाजी भरपूर आहे, इथं शेतकऱ्याला शेती भाजी भेटत नाही, पण आपल्याला भाजी भरपूर भेटते आजूबाजूला, आहे ना. तर भाजी जास्त खायची गरजेचं आहे भाजी. अर्धी भाकरी एवढी मोठी भाजी खायची. कधी कधी महिलांनी तुमच्या हातात असतो सपा, काही महिलांनी कधी कधी.